आम्ही आलो होतो ताडोब्याला आणि आम्हाला इथे टायगर बघायचा होता. तर आम्ही निघालेलो नागपूरवरनं आणि नागपूरवरनं ताडोबा जवळपास एकशे पन्नास एकशे साठ किलोमीटर तीन चार तास लागणार होती. पण मध्ये आम्ही स्टॉप घेतला कारण की आमच्याकडे दोन लहान मुलं होती. आम्ही थोडंफार खाल्लं वरोऱ्याला आणि मग पुढे निघालो ताडोबा गेटजवळ. ताडोबा गेटमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला बुकिंग तिकीट जी असते ती चेक इन करावी लागते, नंतर तुम्हाला ते आत जंगलमध्ये सोडतात. बरं, ताडोबा हे जे आहे ना, ह्याच्या जवळपास तुम्हाला हॉटेल्स रिसॉर्ट्स नाही मिळतील. तर तुम्ही जी गेट बुक करताय, आता जसं आम्ही झरी गेट बुक केलेली, तिथून आम्हाला जवळपास पन्नास किलोमीटरच्या अंतरावर जावं लागलं दूर हॉटेलमध्ये राहायला. मग तिथे आम्ही गेल्यानंतर आम्ही गाव एक्सप्लोअर केला आणि तिथे कोणीतरी नुकतीच कबड्डी मॅच जिंकलेले, तर ते एन्जॉय करत होते. आणि इथे आम्हाला इच्छा झाली की चला कच्चा चिवडा खायचा आणि कच्चा चिवडा इतका यमी होता ना, तिथे आम्ही फिंगर टाकल्यामुळे तो अजून कुरकुरीत झालेला, खूप मस्त वाटत होतं. परत आम्ही रिटर्न आलो हॉटेलला आणि तिथे आम्ही खूप सारे गेम्स खेळलो आणि मग नंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या. आणि खरं सांगायचं ना तर तो हाय टी टाईम जो होता खूप मस्त रिफ्रेशिंग होता. इथे आल्यानंतर आम्ही दमशराज पण खेळलेलो, हिंदी, मराठी, इंग्लिश खूप एन्जॉय केलं. मग भूक लागली, मग आम्ही जेवण करायला गेलो. व्हेज नॉनव्हेज इथे सगळं काही मिळतं. बरं, आता पुढे आमचा हा डिसिजन होता की आपल्याला सकाळी उठायचं आहे म्हणजे लगेच झोपायचं आहे. तर आम्ही नऊला झोपी गेलो कारण आमची सकाळची सफारी होती सहा वाजताची आणि आम्ही जवळपास पन्नास किलोमीटर दूर राहत होतो, तर आम्हाला जायला दोन तास तरी लागणार होतीच. आणि इथे आम्ही ऑर्डर केला डी एस एल आर, रेंटनी घ्यावा लागला कारण त्यामागे रिझन आहे ताडोबा जंगल सफारीमध्ये तुम्ही आता मोबाईल फोन यूज करू शकत नाही. त्यामागे रिझन भरपूर आहेत. मध्ये असं झालेलं की एका गाडीमुळे जे टायगर आहे आणि त्यांचे कब आहेत ते भेटू शकले नाही. आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं हा रूल आला आहे की जर जंगल सफारी करत असताना तुमच्या हातात मोबाईल फोन दिसला तर तुम्हाला पाच हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. तर इथे आम्ही एक्झॅक्ट साडेचारला निघालो आणि जवळपास सहाला एक्झॅक्ट आम्ही झरी गेटजवळ पोहोचलो आणि इथे आमची जंगल सफारी सुरू झाली. एकामागे एक आम्ही बरेच छोटे मोठे जनावर क्लिक करत गेलो, स्पॉट करत गेलो. खूप उत्सुकता होती आता पुढे आपल्याला टायगर मिळेल, कुठला टायगर असेल तो, की टायग्रस असेल की कब असेल. आम्हाला इथे स्पॉटेड डिअर मिळालं, बरेच असे छोटे मोठे लेक मिळाले जंगलमध्ये जिथे प्राणी पाणी प्यायला यायचे. पण एकामागे एक सगळं दिसल्यानंतर आम्हाला टायगर काही दिसेना.
पण सकाळी सहा वाजतापासून आता आम्ही फिरतोय, अकरा वाजत आहेत आणि कुठलाही टायगर दिसलेला नाही. अजूनही आम्ही इथेच आहोत, दिसला पण नाही.
हम्म.
So sad.
आम्हाला तर मिळालं नाही, पण तिथे नाश बसून नाश्ता करायला खूप मजा आली. तो एक अ, छान स्पॉट होता आणि आम्ही मजा केली चहा प्यायला तिथे खास करून.
नाही, वाघ पाहिजे होता.
या सफारीमध्ये वाघ नाही दिसला, पण आम्ही लगेच दुसरी सफारी बुक केली. आता नेक्स्ट पार्टमध्ये बघा की आम्हाला वाघ दिसतो की नाही.